नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी बनवणार आहे मस्त असे आप्पे. तर बनवायला गेले एक नाही, मी बनवलं एक. तर मी मस्त अशी उडदाची डाळ आणि तांदूळ 5-6 तास पाण्यामध्ये भिजायला ठेवले होते. तर ही उडदाची डाळ काळ्या टपराची होती, खूप धुतले मात्र काळे टकर काही जात नव्हते, तर ही अशी दिसत होती. त्यामुळे मग नंतर मी मस्त 6 तासानंतर स्वच्छ दोनदा तीनदा धुवून घेतलं आणि पुन्हा मी एक वाटी पोहे पण पाण्यामध्ये भिजवून घेतले. आणि आता मिक्सरला मी मस्त असं बारीक पेस्ट बनवून घेणार आहे. तर बघा, मी बारीक पेस्ट अशी बनवून घेतली आणि सर्व आता मिक्सर सर्व हे आता मिश्रण मी बारीक करून घेते. तर आता याच्यामध्ये मी दही टाकलं आहे अर्धी वाटी, अंदाजेच टाकलं होतं मी. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर मस्त असं मिक्स करून घेते मी, फेटून घेते मस्तपैकी. तर आता मी हे रात्रभर मी असंच ठेवून देणार आहे सेट होण्यासाठी. आणि बघा, मी आता सकाळी बनवायला घेतलं. तर याच्यामध्ये मी मीठ टाकून घेतलं आणि आता मिक्स करून घेते व्यवस्थित. नंतर हे असं मिश्रण झालं होतं. तर मी आप्पे बनवायला घेतले. तर आप्पे पात्रामध्ये मी हे तेल टाकून घेतलं आणि आप्पे याच्यामध्ये टाकून घेतले. थोडं थोडं तेल टाकून सर्व आप्पे भांड्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तर माझ्याकडून हे मिश्रण थोडंसं जास्त पाणी पडलं होतं, त्याच्यामुळे माझे आप्पे काही जमलेच नाही, म्हणजे निघेना गेले. तर मी काय केलं, मिश्रण जाण होऊ नये म्हणून मी याचे ढोसेच बनवून घेतले. तर मी हे माझं मिश्रण थोडंसं पातळ झालं होतं, याच्यामध्ये थोडंसं पाणी पडलं होतं आणि थंडी पडायली, त्याच्यामुळे हे मिश्रण कसं पगळून गेलं होतं, त्याच्यामुळे बरोबर फर्माट झालं नाही. तर मी हे असे आप्पे सर्व आप्प्यांमध्ये पात्रामध्ये टाकून घेतलं आणि वरतून तेल टाकलं थोडं थोडं. तर असे हे लवकर उलथूनच गेले, कारण हे मिश्रण थोडंसं पातळ झालं होतं त्याच्यामुळे. तर मी हे एकच भांडं असं बनवून घेतलं होतं. नंतर मी डोसे बनवून घेतले. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेव्हा मी नवीन रेसिपी व्हिडिओ अपलोड करेल तुम्हाला बघायला मिळतील. तर असे मी डोसे बनवून घेतले आहेत. तर माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.